त्यांचा कायद्याचा अभ्यास आहे आणि अतिशय कमी वेळामध्ये, कमी वयामध्ये त्यांना राजकारणामध्ये स्पीड मिळालेली आहे. ही जी पॉलिटिकल गेनिंग आहे जी महाराष्ट्रानं त्यांची पाहिलेली आहे, त्याच्यामधून गोरगरीब लोकांना असं वाटतं की बाबा हा माणूस अभ्यासू आहे, संयमितपणानं बोलतो आणि यांच्या राजकारणासाठी सर्वहारा समाजाची यांना गरज वाटते. कारण इथलं बेसिकली पॉलिटिकल लिडरशिप जी आहे महाराष्ट्रामध्ये, तर ती एक जाती आहे आणि कुणी अमान्य करत. आणि त्यामुळे अशा वेळेला इतर जातीतला एखादा माणूस लिडरशिप करतोय तर तो इतरांचा सगळ्यांचा सहभाग वाढवेल आणि न्याय हक्काच्या लढाईमध्ये गोरगरिबांना साथ देईल अशी अपेक्षा होती. आमच्यासारख्या छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, फुले शाहू आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, गाडगे बाबा, तुकडोजी महाराज यांना मानणाऱ्या, जे कधीही उजव्या बाजूला वळले नव्हते. आयुष्यामध्ये मी कधीही संघाच्या स्टेजवर गेलो नाही माझ्या 3 पिढ्यापासून. माझे आजोबा जे की स्वातंत्र्य सैनिक होते तेही समाजवादी विचाराचे होते आणि माझ्या कुटुंबामध्ये समाजवादी विचार आहे. परंतु लोकांचा इतका आक्रोश होता 2014ला की माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाही वाटलं की आपल्याला ही प्रस्थापित व्यवस्था जर न्याय देत नसेल तर एक वेळेला यांना संधी द्यायला काही हरकत नाही. परंतु आजवर आमच्या वाट्याला जे आलं त्याच्याही पेक्षाही भीषण असं आमच्या वाट्याला 2014 नंतर आलेलं आहे, वास्तव आहे. माझं हे पॉलिटिकल स्टेटमेंट अजिबात नाही. जरी मी एका पक्षाचा राज्याचा उपाध्यक्ष असलो तरी मी माझ्या समाजाची ज्या वेळेला पिवळी दस्ती टाकतो त्यावेळेला मी राजकारण बोलत नाही, कारण या लोकांच्या भोळ्या भाबड्या लोकांच्या जीवावर मी राजकारण कधी केलं नाही आणि करणार पण नाही. मूळ प्रश्न आपण समजून घेतला पाहिजे आणि खरं ते लोकांच्या पुढे मांडलं पाहिजे. फडणवीसांनी जास्त घात का केला त्याचं मुख्य कारण तुम्हाला सांगतो. फडणवीसांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो असा कपाळाला भंडारा लावून सांगितलं, आमचा पवित्र भंडारा, बिरोबाचा, खंडोबाचा, बाळोबाचा आमचा भंडारा कपाळाला लावल्यानंतर खरं बोलावं लागतं, असे संस्कार आमच्या समाजावरती आहेत. त्यांनी खरं तर बोललंच नाही, परंतु समाजाला प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा यांचा आक्रोश वाढतो, जेव्हा जेव्हा यांचे जगण्या मरण्याचे प्रश्न वाढतात, त्या त्या वेळेला फडणवीस या समाजाला भावनिकदृष्ट्या डायव्हर्ट करतो. म्हणजे एसटीची लढाई लढताना बेजार झालेला धनगर समाज मागच्या 60 वर्षापासून त्याला षडयंत्र करून यांनी ओबीसीकडे वळवलं, धनगर मराठ्यांची लढाई लावली.
एवढंच नाही तर षडयंत्रपूर्वक यांनी ओबीसी कडून आम्हाला आता हिंदुत्ववादाकडे डायव्हर्ट केलं. आता धनगरांच्या पोरांच्या डोक्यावर आहोत, नंतर ओबीसी मध्ये आहोत, मागणी आमची एसटीची आहे, आता आम्हाला हिंदुत्वासाठी लढायचंय. म्हणजे आमच्या किती पिढ्यांचा घात होणार आहे हे जरा समजून घ्या. आणि म्हणून आमची थेट लढाई आहे, आमची कोणत्याही समाजाच्या विरोधातली लढाई नाही आणि आरक्षणाच्या लढाया कुठल्याच समाजाच्या विरोधात नसतात. ज्या वेळेला त्यामध्ये नालायक वृत्तीचे नेते शिरतात आणि ते समाजाला भडकवतात आणि तोफांची तोंड जी मुंबईकडे पाहिजे ती तोफांची तोंड गावगाड्यातल्या ओबीसीकडे, गावगाड्यातल्या मराठ्यांच्याकडे वळवली जातात, त्यावेळेला लढाई वेगळी होते.
हा प्रश्न सुटण्यासाठी तुम्ही सरकारला काय मार्ग सुचवलेले आहेत?
अगदी अगदी.
आत्ताच मी ती तुम्ही केलेली पोस्ट पण वाचली, त्यामध्ये तुम्ही चार कल्पना ज्या आहेत त्या मांडलेल्या आहेत, ते जरा सविस्तर सांगा विस्तार.
खरं तर
कोणते मार्ग आहेत?
फडणवीसांनी छातीवर हात ठेवून सांगावं की धनगरांना एसटीचं सर्टिफिकेट देता येत नाही. छातीवर हात ठेवून एकदा सांगा. फडणवीसांना हा मार्ग माहिती आहे. मी तुम्हाला सांगतो अमोल दादा, ज्या वेळेला आपण 2019 मध्ये आंदोलन केलं, त्याच्या आधी 2017 मध्ये आपण 4919 4919/2017 ही याचिका दाखल केली होती. त्यावेळेला फडणवीसचं सरकार होतं आणि त्यांनी ॲफिडेव्हिट दिलं होतं, Dhangad is not existence in Maharashtra, Dhangar is existence. या महाराष्ट्रामध्ये धनगड नावाची कोणतीही जात अस्तित्वात नाही, अस्तित्वात धनगर नावाची जात आहे. हे कोण म्हणतंय? तुम्ही म्हणत नाही, मी म्हणत नाही, हे कुणीही म्हणत नाही, धनगराचा माणूस म्हणत नाही, धनगराचा नेता म्हणत नाही, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणतोय. आणि तसं अफिडेव्हिट हे कोर्टामध्ये सादर करण्यात आलेलं आहे. तर मग आमची त्यांना विनंती आहे की आमचा अंत पाहू नका, कारण त्यांनाही कल्पना आहे की बाकी समाजाचं माहीत नाही, पण ओबीसी मधला सगळ्यात मोठा समूह धनगर समूह हा जर त्यांच्यापासून थोडाही डायव्हर्ट झाला तर ते सत्तेवर येऊ शकत नाही. आता याची कल्पना त्यांना आहे की नाही कारण मला माहीत नाही, कारण त्यांचा कॉन्फिडन्स वाढलाय. मतांची चोरी केली वगैरे जे आरोप केल्यानंतर राहुल गांधींनी त्यांनी त्याला प्रतिक्रिया दिल्यामुळे तर आम्हाला असं वाटतंय कदाचित की कुणाच्याही गोरगरीब माणसाच्या मतांची त्यांना गरज नाही, कारण त्यांचं नियोजन आहे, कुणाच्याच मताची त्यांना गरज नाही, ते व्यवस्थितपणानं जात असतील असा कॉन्फिडन्स असल्याशिवाय इतका माजोरीपणा सत्तेत येत नसतो. हा माजोरीपणा आहे का माझा? तुम्ही 2 मिनिट. 7 दिवसापासून या ठिकाणी दीपक भाऊ बोराडे आहेत. सरकारचा जिम्मेदार जबाबदार नेता कोणता आला हो जालन्यामध्ये? यांचा मांडव उडून गेला या धनगरांचा इथे वाऱ्या वादळामध्ये. कोण बघायला आला हो? म्हणजे तुम्हाला धनगरांची काळजी नाही, या लोकांच्या भावनेची कदर नाही, मग याचा अर्थ काय होतो लक्षात घ्या. पालकमंत्री आले का? कोणता एखादा मंत्री आला का? कोणीही नाही.
म्हणजे आम्ही तुम्हाला मतं द्यायची, तुम्हाला गाद्यावर नेऊन बसवायचं है ना, तुम्हाला राजा करायचं आणि तुम्ही राजा आम्हालाच फटके द्यायचे. म्हणून आज तुम्हाला राजा केलंय, उद्या तुम्हाला आम्ही टरबुजा करू शकतो. मला इतकं खालच्या पातळीवर खरं तर बोलण्याची सवय नाही, परंतु बोलतोय मुद्दा. आजचा आक्रोश तुम्ही बघितला का? आमचे किती माणसं मेलीत आतापर्यंत या आरक्षणाच्यासाठी? बरं, तुम्ही म्हणाले होते की आदिवासीच्या बरोबर बजेट देतो. मायच्या इमानदारीनं सांगा बरं फडणवीसांनी, आदिवासींच्या बरोबर तुम्ही किती दिलेत? 22 योजना म्हटलेत, 22 रुपये तरी दिलेत का हो? म्हणजे जर आमच्या जगण्या मरण्याचे प्रश्न तुम्ही सोडू शकत नसाल आणि केवळ मतांचं राजकारण करून तुम्हाला सत्तेवर जायचं असेल तर आतापर्यंत तुम्हाला जे बसायला आम्ही सन्मानानं घोंगडं दिलंय ते घोंगडंच तुम्हाला दिसलंय धनगरांचं, धनगरांच्या हातातली काठी दिसलेली नाही. आणि म्हणून हा इशारा मोर्चा.
पण तुम्ही जे चार मार्ग सुचवलेत, ज्या मार्गाने आपल्याला ST आरक्षण मिळू शकतं, ते मार्ग सांगा.
हा, तर ते मार्ग मी तेच सांगत होतो तुम्हाला की खरं तर ते मार्ग त्यांना दिलेले आहेत. आम्ही बऱ्याच वेळेला बोललो, शिष्टमंडळ गेली. आमच्या इथं आता इतके हुशार माणसं झालेली आहेत, सगळी शहाणी माणसं झालेली आहेत, संविधानाचा अभ्यास केलेली आहे, 113 पुरावे लंडनपासून गोळा केलेले आहेत सगळी पुरावे. शिंदे साहेब असतील, बघेल आहेत, पाचपुर आहेत, आपल्याला सगळ्यांना याची कल्पना आहे. त्यांच्यासोबत त्यांच्या बैठका झाल्या. साहेब, खरोखर झोपणं आणि झोपीचं सोंग घेणं याच्यामध्ये फार फरक आहे, आलं लक्षात? परंतु एक फडणवीसांनी लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही जे झोपीचं सोंग घेताय ते धनगराच्या घोंगड्यावर घेताय. उद्या धनगर काठीनं टोचून तुम्हाला उठून ते त्याचं त्याचं घोंगडं वापस घेऊ शकतो, म्हणून हा इशारा आहे. आणि तुम्ही जो अमोल दादा मला प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर देतो. घटनेतलं कलम 342(1) नुसार राज्य सरकार त्याच्या अधिकारात एक GR काढू शकतो की ज्या ज्या प्रशासकीय अध्यादेशामध्ये धनगड हा शब्द असेल त्या ठिकाणी तो धनगर वाचावा. याच्या संदर्भामध्ये कोणीही ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. हा पहिला भाग आहे. तुम्ही असा GR काढा. आता तुम्ही मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटरचा आणि सातारा गॅझेटरचा आधार देऊन दिलाय ना, आम्ही तर संविधानाचा आधार देतोय तुम्हाला. तुम्हाला आमचं दुःख दिसत नाही का? म्हणजे आम्ही आक्रमक व्हावं आणि मग आम्ही काहीतरी वेडवाकडं करावं अशी तुमची इच्छा आहे का? खरं तर आजही आम्ही अतिशय शांततेने घेतलंय बघा, आम्ही केलेली आव्हानं तुम्ही, पण समाजाच्या मनामधला आक्रोश काय आहे फडणवीसांच्या कानापर्यंत जर गेला असताना शरबताचा ग्लास घेऊन आज फडणवीस हजर झाले असते तर त्यांची इज्जत धनगरांच्या नजरेमध्ये वाढली असती.
फडणवीसांचं जे मुखवटा आहे, सोबर सुसंस्कृत, हा मुखवटा तर आता गळून पडलेला आहे. आता ते घोंगडं जे आम्ही टाकलेलं आहे ते सुद्धा आम्ही ओढून घ्यायला सुरुवात केलेली आहे. फडणवीस साहेब, राजकारण बाजूला ठेवा. तुम्ही ज्या वेळेला तुमच्या एसीच्या गाड्यांचा ताफा घेऊन जाता त्यावेळेला डोंगर कपारीमध्ये रस्त्याच्या कडेला हजारो मेंढराचा जित्राब घेऊन ज्या वेळेला धनगराची पोरं चालत असतात, माय मावल्या माझ्या चालत असतात, त्यांच्याकडे बघून तुम्हाला असं वाटत नाही का की यांच्या आशीर्वादानं मी मुंबईच्या गादीवरती बसलेलो आहे? तुमच्यामध्ये माणसाचं रक्त आहे की नाही हा माझा प्रश्न आहे. जाईल ही चीड आहे आमची आणि जनतेची चीड, जनतेचा आक्रोश समजून घेण्यासाठी सरकारजवळ आईचं मन लागत असतं, ते तुमच्याकडे नाही. आम्हाला तुम्ही अभिवचनं दिली होती की आम्ही तुमच्या सख्या आईसारखे आहोत. अहो, तुम्ही आमची सावित्र आई सुद्धा आज होऊ शकले नाही, हे वास्तव आहे. म्हणून 8वा दिवस आहे आज उपोषणाचा. आमच्या माणसाला जीवाला जर बरं वाईट झालं तर तुम्हाला सांगतो अमोल दादा, तुम्ही आम्ही इथे काहीच करू शकत नाही.
एका बाजूला सर तुमचा हा आक्रोश या ठिकाणी आज रस्त्यावरती पाहायला मिळाला, लाखोंच्या संख्येनं समाज बांधव रस्त्यावरती उतरले आणि दुसऱ्या बाजूला आमशा पाडवीसारखा एक आमदार म्हणतो की धनगरांना ST आरक्षणात घुसू देणार नाही आणि त्यामुळे त्यांचा कुठेतरी दबाव असल्यासारखं सरकार वागतंय आणि तो दबाव निर्माण करण्यामध्ये आपण कुठे कमी पडतोय का, कुठेतरी कमी पडतोय का?
बघा, मराठा समाजाला GR काढून OBC मध्ये आणले, बरोबर? त्यावेळेला OBCचा दबाव नव्हता असं तुम्हाला म्हणायचं, तो दबाव होता. आता आदिवासींचे जे आमदार बोलतायत, बरोबर आहे, त्यांनी धनगरांचं जाऊ दे हो, त्यांच्या आदिवासी पाड्याच्या मध्ये शेजारी असणाऱ्या कुडामध्ये राहणाऱ्या गोवाऱ्यांना दिलं होतं का? माना गौंड आदिवासींना दिलं होतं का? असे 8 आदिवासी समूह आहेत जे त्यांच्यासोबत आदिवासी पाड्यामध्ये शेजारी राहतात, त्यांना सुद्धा यांनी ST प्रवर्गामध्ये येऊ दिलेलं नाही. ही क्रोनॉलॉजी आपण समजून घ्या. त्यामुळे कोणाचा विरोध असतो याला काही महत्व नसतं. तसं तर फडणवीसाच्या विचारधारेमध्ये एकूण आरक्षणालाच विरोध आहे. बंच ऑफ थॉट वाचा, त्यांना तर चातुर्वर्ण्य व्यवस्थाच निर्माण करायची आहे. मग ते चालू आहे का फडणवीसाचा उद्योग? त्यांचा आमदार बोलतोय, त्यांचा खासदार बोलतोय, आणि ज्याच्याकडे आमदारच नाही, त्याच्याकडे खासदारच नाही, त्यांना तसंच मरू द्यायचं काय? त्यांना तसंच सडू द्यायचं काय? ज्यांना लोकप्रतिनिधित्व मिळत नाही त्यांचं काय करायचं याचा विचार केला पाहिजे ना.
तुम्ही म्हणताय तशा पद्धतीनं निश्चितच तोच उद्योग सुरू आहे, कारण त्यांनी 30च्या नावाखाली तुमच्या समाजाची 4-5 वर्ष वाया घालवली त्या लढ्यामध्ये, ते 5 नसून 50 वर्ष वाया गेल्यात जमायत. 30 झालं, त्याच्यानंतर सुधाकर शिंदे समिती आली, त्या समितीच्या नावाने 4-5 वर्ष बर्बाद केली. त्याच्यानंतर निवडणुका आल्या 2 वेळा, दरम्यान 2दा निवडणुका झाल्या, त्या निवडणुकांच्या नावानं जवळपास 4-5 वर्ष वाया गेली. असा 10-12 वर्षांचा कार्यकाळ या सगळ्या गोंधळामध्ये लोटलेला आहे आणि सरकारमध्ये जो गाढवांचा गोंधळ दिसून येतोय त्याचाच प्रचंड मोठा दुष्परिणाम जो आहे तो या धनगर आरक्षण चळवळीवरती होतोय. त्यामुळे समाजामध्ये संतापाची लाट आहे. त्या सुधाकर शिंदे समितीच्या अहवालाचं काय झालं तेच अजून कळायला तयार नाही सर. माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागितली तर असं सांगितलं जातंय की त्या सुधाकर शिंदे समितीचा अहवाल जो आहे तो कॅबिनेट समोर आलाच नाही. मग कॅबिनेट समोर जर तो अहवालच आला नसेल तर कोणत्या अहवालाच्या आधारे आपल्याला आरक्षण देणार?
नाही, नाही, हे बघा, पहिल्यांदा एक लक्षात ठेवा, आपल्याला आरक्षण कुणी देणार नाही. आपल्याला ऑलरेडी घटनेतून आरक्षण मिळालेलं आहे. त्याची सगळी क्रोनॉलॉजी परवाला मी माझ्या फेसबुक पेजवरून मांडलेली आहे आणि जवळपास 30,000 लोकांनी ती ऐकलेली आहे. फडणवीसांची इच्छा असेल तर मी त्यांच्यापुढे बसायला तयार आहे. माझी सगळी राजकीय पादत्राणी बाजूला ठेवतो, त्यांनी त्यांची राजकीय पादत्राणी बाजूला ठेवावी. आमच्यामधली 10 माणसं त्यांच्यासोबत चर्चेला येतील. मुद्दा हा आहे की आमच्या अंमलबजावणीची वेळ, धनगड नावाची जात ना महाराष्ट्रात अस्तित्वात आहे, ना शेजारी मध्य प्रदेशमध्ये अस्तित्वात आहे, ना गुजरातमध्ये अस्तित्वात आहे, ना उत्तर प्रदेशमध्ये अस्तित्वात आहे, ना काश्मीरला अस्तित्वात आहे, ना भारतात अस्तित्वात आहे, ना श्रीलंकेला आहे, ना बांगलादेशात आहे, ना पाकिस्तानमध्ये आहे, ना पृथ्वीवर आहे, ना जमिनीवर आहे, ना आकाशात आहे. आता तुमच्या माध्यमातून मला प्रश्न विचारायचा जाहीर, जे जे स्वतःला संविधानवादी मानतात अशा सगळ्या समूहांना, जे जे स्वतःला फुले शाहू आंबेडकरवादी पुरोगामी मानतात त्या सगळ्यांना, अस्तित्वात नसणाऱ्या एखाद्या जातीला घटनेतून आरक्षण मिळू शकतं का, हा माझा प्रश्न आहे. आता यांनी काय केलंय, आदिवासी समूहातून काही प्रवक्ते उभे केले, नाही हो ते धनगड नाही ते धानगड आहे. म्हणजे आधी धनगडची भानगड 60 वर्ष चालली आहे ना, आता धानगडचा धानगड धिंगाणा किती वर्ष चालतो काय माहिती. म्हणजे मग या वेळेला न्यायाच्या भूमिकेत कोण असलं पाहिजे? न्याय कुणाला करायचा आहे? सरकारला करायचा आहे. सरकारनं हे बघितलं पाहिजे, सरकारनं हे तपासलं पाहिजे. म्हणून काका कालेलकर आयोग याचे खंड आहे दुसरा, त्यातल्या 66व्या पानावरती धनगरांची नोंद स्टार देऊन केलेली आहे, अति दुर्बल मागास घटक. आणि मी सांगितलं तुम्हाला 113 पुरावे, स्वर्गातून देव जरी खाली आला तर तो सुद्धा अमान्य करणार नाही. म्हणजे बघा षडयंत्र काय होतंय, या फडणवीस सरकारने एका बाजूला ॲफिडेव्हिट दिलं धनगड अस्तित्वात नाही, आणि बरोबर न्यायालयाच्या वेळेला धनगड एक कुटुंब संभाजीनगरमधलं ते उभं केलं.
आणि आमची याचिका डावलून लावली. ते आम्हाला कळत नाही, आतापर्यंत कळत नव्हतं. आम्ही म्हणत होतो आमचं काय नाही हो, र चढ झालं, र चढ झालं. आता तर त्याची सगळी क्रोनॉलॉजी आम्ही तुम्हाला देतोय, पुराव्यासहित देतोय. इंग्रजांच्या कालखंडामध्ये 1935 मध्ये ज्या वेळेला पहिल्यांदा जातींची सगळी यादी तयार करण्यात आली तेव्हापासूनचे आम्ही पुरावे देतोय. 1961 मधल्या जनगणनेचे पुरावे देतोय. इतके महत्वाचे सगळे पुरावे कायदे पंडित असणाऱ्या, वकील असणाऱ्या फडणवीसांना जर कळत नसतील तर मग कुणाला कळणार आहे? सत्तेत जाताना तुम्ही फार प्रामाणिक इमानदार असता, तुम्ही एकदम काय म्हणता त्याला कर्मपंडित असता. त्यावेळेला तुम्ही म्हणता की मी सगळं वाचलेलं आहे. तुम्ही होते अमोल दादा बारामतीला होते का नाही? तुम्ही आम्ही का विश्वास ठेवला? कारण ते वकील आहे आणि त्यांनी म्हटलं होतं की तुमचा प्रश्न मला कळालेला आहे आणि तुम्हाला एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे, हे संविधानिक सत्य आहे. बोलले होते की नाही? मग आता काय झालं? ते फडणवीस वेगळे होते आणि हा त्यांचा दुसरा रोल, डबल रोल आलाय का? बरं, आता दीपक भाऊंनी सगळ्यांच्या पुढे, लाखो लोकांच्या पुढे सांगितलं, ठीक आहे तुम्ही देऊ शकत नाही, फक्त म्हणायचं की मी बारामतीमध्ये जे बोललो होतो, मोदी साहेबांनी बारामतीच्या सभेमध्ये जे बोललो होतं, यांच्या सोलापूरच्या सभेमध्ये मोदी साहेबांनी जे बोललो होतं है ना, ते खोटं होतं म्हणू शकतात का हे? यांना फक्त ऐका तुम्ही. आता मी शेवटचा मुद्दा तुम्हाला सांगतो. पहिलं आपल्याला फक्त एकच रिंगण टाकलं होतं, एसटी आरक्षण, त्याच्या भोवती फिरत होतो. आता त्याच्या पलीकडे दुसरं एक रिंगण टाकलंय ओबीसीचं, आणि त्याच्या पलीकडे तिसरं रिंगण टाकलंय हिंदुत्वाचं. माझा सवाल आहे, धनगर जमातीला सवाल आहे आणि या निमित्तानं फडणवीसाला आणि संघाला पण सवाल आहे. तुम्हाला धनगर हे हिंदू वाटतात का? शेतकरी म्हणून तो मरतोय, आत्महत्या करतोय. मराठा शेतकऱ्याच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये धनगर शेतकऱ्यांची आत्महत्या आहे. आज 10 लाख कोटी रुपयाचं कर्ज महाराष्ट्राच्या डोक्यावरती चढलंय आणि जवळपास 72 तासाला एक शेतकरी मरायला लागलेला आहे. म्हणजे मरणाऱ्या शेतकऱ्यामध्ये धनगर हिंदू आहे का नाही? त्याचे स्कॉलरशिप बंद आहे, त्याची फेलोशिप बंद आहे, त्याच्यासाठी कुठलंच वसतिगृह नाही, मेंढपाळासाठी कुठले कायदे नाही. मग हा मेंढपाळ हिंदू धनगर आहे का नाही? आमचा प्रश्न आहे. तुम्ही जर आम्हाला हिंदूच मानत नसाल तर मग आम्ही तुम्हाला हिंदू मानत नाही.
आम्ही तर अहिल्यादेवींचे वारसदार आहोत. अहिल्यादेवींचं हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का? शिवाजी महाराजांचं हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का? वारकरी संप्रदायाचं हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का? तुमच्या गोळवलकरांचं आणि तुमच्या हेडगेवाराचं आणि त्याच्यातून जन्माला आली जी अवलाद होती गोडसेची, ते हिंदुत्व तुमचं आहे, ते आम्हाला मान्य करायला लावता. माझा हा जाहीर सवाल आहे. आणि म्हणून खरोखरच तुम्ही हिंदुत्ववादी असाल आणि तुम्हाला इतक्या मोठ्या संख्येनं असणाऱ्या या धनगर हिंदू बांधवाची जर वेदना कळत नसेल तर मी धनगर समाजाला या निमित्तानं सांगतो की हे ढोंगी हिंदुत्ववादी आहे. आपण आपल्या अहिल्यादेवींच्या रस्त्यानं जाऊ, आपण समन्वयाच्या सहिष्णुतेच्या रस्त्यानं जाऊ आणि यांच्या मार्गाने जाऊ.
निश्चितच आपण अहिल्यादेवींच्या मार्गाने गेलं पाहिजे, पण जे सरकार तुमचं ऐकत नाही त्या सरकारच्या पायाला दोरी बांधून सरकारला तुम्ही कोर्टात खेचलं होतं. आरक्षण
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.